येत आहे. पैलवान आबा सुळ उपमहाराष्ट्र केसरी बारामतीमध्ये 2006ला स्पर्धा महाराष्ट्र केसरी संपन्न झाली. आबा सुळ पैलवान उपमहाराष्ट्र केसरी.
आणि यानंतर-
आणि दुसरा फेटा बांधण्यात येत आहे बापूराव लोखंडे महाराष्ट्र केसरी ढवळवाकरी.
आणि यानंतर आर्या पवार आणि वेदिका ससाने आखाड्यात चला ताबडतोब, लगेच कुस्ती लागणार आहे. चला लवकर.
भैया लगेच लावून घ्या.
हा, आलेत मुली.
चल लवकर लवकर चल बाळा.
ए बाळा चल.
हे बघा, संतोष शेठ टाटिया साहेबांचं हस्ते बापूदादा लोखंडे महाराष्ट्र केसरी यांचा सन्मान होईल आणि धैर्यशील काळे साहेब एक सुप्रसिद्ध पैलवान यांच्या हस्ते आबा सुळ पैलवानचा सन्मान होईल. आबा बोलवलं.
हा चला. आर्या पवार, आर्या हात वरती कर. चल बाळा पुढं चल लवकर. वेदिका ससाने आणि या कुस्तीसाठी पंचाची नियुक्ती करा. कुस्तीला सुरुवात झाली. आर्या पवार हात वरती कर.
सागर माने.
आर्या विरुद्ध वेदिका ससाने, दोन तगड्या मुली आमने सामने. कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि तिकडं गणेश जगताप आला, इंटरनॅशनल पैलवान गणेश जगताप.
धैर्यशील काळे साहेब, संतोष शेठ टाटिया, दिलीपप्पा काटे यांच्या हस्ते महाराष्ट्र केसरी बापूदादा लोखंडे, उपमहाराष्ट्र केसरी आबा सुळ पैलवान यांचा सन्मान केला जातोय. सुधाकर माने असतात, निलेश जगदाळे पैलवान, ऋषी गावडे, राष्ट्रकुल सुवर्णपदक विजेता उत्कर्ष भैया काळे.
शबास. आणि कब्जा घेतला. गिस्सा गिस्सा मारे. अरे बाप रे, करा की जरा टाळ्या सर्वांनी. वा ओ, काटा खालतीवरती व्हायला लागला. मुली लढायला लागलेले आहेत. चूल आणि मूल आता राहिलेलं नाही. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती साऱ्या जगाचा उद्धार करी. मुलापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी. करा जरा टाळ्या या कन्येसाठी. चार रणरागिणी वाघिणी लढतायत मैदानमध्ये. मुली आता मैदान गाजवायला लागलेले आहेत. हो हो, जुना काळ बघितला तर चूल आणि मूल होत, पण आता चूल आणि मूल राहिलेलं नाही. खरोखर मुलींच्या कुस्तीला चांगले दिवस आलेले आहेत. कुस्ती खेळाला चांगले दिवस आलेले आहेत. जुना काळ बघितला, घरात पैलवान सांभाळणं, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव म्हणून पैलवान सांभाळला जात होता. आयुष्याचं भविष्य घडवायचं असेल तर कुस्तीकडे पाहिलं तर काय वावगं ठरणार नाही. आज इथं आमचे नरसिंग यादव साहेब आहेत, विजय चौधरी पैलवान आहेत. आज लाल मातीत घाम गाळणारा पैलवान DYSP होऊ शकतो. हे कसब, हे कौतुक माननीय अजित दादा पवार साहेबांचा आहे खऱ्या अर्थानं.
आणि युवराज सर.
जरा थांबा की, बोलू दे.
हा, बोला की, तुमचं झालं. हा, एक सूचना आली. हा.
हा, बोला बोला.
बोला बोला.
खरोखर आज नरसिंग यादव पैलवान असतील, विजयभाऊ चौधरी असतील, DYSP झालेले आहेत. 10-10, 12-12 तास अभ्यास करणारा विद्यार्थी DYSPचं स्वप्न पाहू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पण लाल मातीत घाम गाळणारे पैलवान आज DYSP आहेत. राहुल नाना आवारे असतील, हिंद केसरी पैलवान सुनील साळुंके असतील, त्याचबरोबर डबल महाराष्ट्र केसरी शिवराज रक्षेसारखा पैलवान क्रीडाधिकारी होऊ शकतो. हे कौतुक, हे कसब या लाल मातीचं आहे.
आणि या महिला कुस्तींचा एक आदर्श आहे गीता फोगाट.
हो.
हाँ, महावीर सिंह फोगाट द्रोणाचार्य पुरस्कार. इनकी चार लड़कियां, चार लड़कियां पहलवान है और गीता फोगट यहाँ उपस्थित है, जिन्होंने भारत को मेडल दिया राष्ट्रकुल सुवर्ण पदक में, गोल्ड मेडल ओलंपिक में गई है ये गीता फोगाट. उनके लिए तालियों की बरसात हो रही है. गीता फोगट, जिनके नाम पर दंगल चित्रपट है आमिर खान का.
हो, आणि चाकार गरगर फिरायला लागलेला आहे. विश्वास दादा हरगुले, गंगावेस तालमीचे वस्ताद यांचा सन्मान राहून गेलेला आहे. दादांना विनंती आहे, आपण आखाड्यात या, आपला सन्मान होईल. ज्या विश्वास हरगुले वस्तादने कुस्ती सम्राट असलम काजी, नितीन खुर्द, सचिन खुर्द, माऊली जमदाडे, सिकंदर शेख यांच्यासारखे पैलवान घडवले. प्रकाश बनकर, शाहू विजय गंगावेस तालीम. विश्वास दादा हरगुले, आपल्याला विनंती आहे, आपला सन्मान होईल, सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. आजची परिस्थिती बघितली, एक वारकरी संप्रदाय आणि दुसरं म्हणजे कुस्ती. याच ठिकाणी गुरुचा मान आणि गुरुचा सन्मान केला जातो.
विश्वासदादा व्यासपीठावरती या सन्मानासाठी पुढे या.
सागर माने आणि गणेश जाधव मैदान चालू झाल्यापासून अतिशय चांगलं काम पंचांचं बजवलेलं आहे. शाबास. बाहेरनं लयजण दर दर वडवड म्हणते ती, पण सोपं नाही. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे त्याला. तुका म्हणे जातीचे पाहिजे, वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. स्वतःच स्वतः करावं लागतंय. मुळी आणि मुळी डावात खासियत असणारे पैलवान योगेश्वर दत्ता इथं हजर आहेत. मुळी कशी बांधावी, मुळी डावात खासियत असणारे पैलवान योगेश्वर दत्ता. जरा उठून उभा राहताय का हो पैलवानजी?
योगेश.
जरा टाळ्या करा जरा सर्वांनी. मुळी डाव बांधला म्हणून आठवण आली, याद आली योगेश्वर दत्ता पैलवानची. ऑलिम्पिक मध्ये मुळी डावावरती सगळ्या कुस्त्या मारल्या. एखाद्या पैलवानची एखाद्या डावात खासियत असते, एखाद्या पैलवानची एखाद्या डावामध्ये मास्तरकी असते.
ज्या त्या पैलवानला जो तो डाव हमखास जमतो. उजव्या हातानं लेखणी चालत असेल तर डाव्या हातानं तेवढी सुबक चालत नाही. उजव्या हातात जेवढी ताकद असते तेवढी डाव्या हातात नसते, डाव्या हातात असते तेवढी उजव्या हातात नसते. आणि पुन्हा मुळी बांधण्याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. डावाचं नाव आहे मुळी. हो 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 हो. आणि गंगावेस तालमीचे वस्ताद विश्वास दादा हरगोले आखाड्यावरती आलेले आहेत. शाहू विजय गंगावेश, कोल्हापूरची गंगावेस तालीम, राजश्री शाहू राजांनी बांधलेली गंगावेस तालीम, त्या तालमीत अनेक पैलवान घडवणारे वस्ताद विश्वास दादा हरगोले. दादा जरा हात वरती करा. अनेक पैलवान घडवले. आता सांगितलं अस्लम काजी सारखा पैलवान घडवला याच विश्वास हरगोलेने, सिकंदर शेख सारखा पैलवान घडवला याच विश्वास हरगोले दादाने. सहजासहजी कोण कोणाचं कौतुक करत नाही, कष्ट आहे. पहाटे 4 वाजल्यापासून मागं पळावं लागतं पैलवानाच्या, तवा घडत असतंय. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावनी राहून रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. आणि माझ्या कुस्ती कॉमेंट्रीचं कौतुक करून अमोल आबा मदने यांच्याकडून मी कुस्ती निवेदक युवराज केचे माझ्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आणि प्रशांत भागवत सरांसाठी 1000 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे आमच्या वाणीचं कौतुक करून.
धन्यवाद सर.
संतोष टाटिया यांनी सुद्धा बक्षीस दिलेला आहे. संतोष टाटिया, आम्ही आपले आभारी.
आणि
पॉइंटवर कुस्ती, दोन्ही मुलींच्या कुस्त्या पॉइंटवरती, बरोबर.
आणि जे व्यासपीठावरती निवेदक आहेत अनिल रुपनवर सर, त्यांच्यासाठी 1000 रुपयाचं बक्षीस अमोल आबा मदने यांनी दिलेलं आहे.
हो, सांगितलं.
अरे धन्यवाद. कुस्ती म्हणजे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास. अरे समोरचा पैलवान आणि लगेच अंमलबजावणी. अरे कुस्ती म्हणजे सिव्हिल इंजिनियर पेक्षा भारी. अरे हातात हात दिला, याच्या बाहुत बळी किती आहे लगेच सांगणार आणि काटा कुस्ती करणार. पायाच्या अंगठ्यापासून केसाच्या डोक्यापर्यंत कुस्ती प्रत्येक सेकंदाला विचार करावा लागतो. लगेच अंमलबजावणी करणारा पैलवान हा अत्यंत हुशार चपळ असतो, तो पैलवान असतो.
धन्यवाद. अतिशानी लोक म्हणतात पैलवान म्हणजे काय हो, त्याचा गुडघ्यात मेंदू असतोय, असं काय नसतंय. प्लॅन, इस्टिमेट आणि कारवाई एकाच वेळेस करतो तो पैलवान असतोय. पहिलवान म्हणजे पैलवान.
छत्रपती शिवाजी महाराज पैलवान, छत्रपती संभाजी महाराज पैलवान, महात्मा ज्योतिबा फुले, लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू सुखदेव. अरे वा.
ओ बच गयो फिर भी पकड़ा गयो.
आणि पंचाचा निर्णय, वा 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 वा. आणि दोन्ही महिला कुस्तीपटूंसाठी अमोल आबा मदने यांच्याकडून बक्षीस आलेला आहे. चला गणेश जगताप आखाड सोनाली मंडलिक आणि सिद्धी खोपडे, चला लवकरात. सिद्धी खोपडे, सोनाली मंडलिक, आ गया सोनाली मंडलिक, इंटरनॅशनल पैलवान सोनाली.
यहाँ यूट्यूब चैनल है, यहाँ फेसबुक लाइव है, ये लाइव है जो घर बैठे लोग यहाँ कुश्ती देख रहे हैं.
माऊली जमदाडे आणि बाला रफिक शेख ही कुस्ती आत्ता लागेल. चला पैलवान तयारी करून आणि सोनालीसाठी टाळ्या करा. परदेश गाजवला या सोनालीने. वा काय तब्येत आहे. अमोल आबा मदने यांच्याकडून दोन्ही महिला कुस्तीपटूंसाठी बक्षीस आलेला आहे.
पैलवान योगेश गालिंदे, योगेश गालिंदे यांच्याकडून आम्हा तिन्ही निवेदकांना बक्षीस दिलेला यत्र योगेश्वर.
योगासन पटू योगासन करतोय.
आम्ही तिघेही आपला मनापासून आभारी आहे.
शेखर पलंग यांना विनंती, श्रीपती जाधव यांचा सत्कार करा.
निलेश जगदाळे
श्रीपती जाधव दूध संघाचे संचालक.
सोनालीच्या कुस्तीला निलेश जगदाळे पैलवान पंच राहणार आहेत. इंटरनॅशनल पैलवान सोनाली मंडलिक.
योगासन पट्टू योगासन करून दाखवता. योगा ही काळाची गरज आहे. एक मुलगी योगासन करून दाखवते, इकडे नवनाथ सावंत योगासन करून दाखवतोय.
श्रीपती जाधव यांचा सन्मान. शेखर पलंगे.
वा, ही कला आहे. कला, कला हे जीवन आहे. कला प्रत्येक जणाकडे असते, ती कला सादर करता यावं लागते. सादर करण्याचा अनेक जण प्रयत्न करतायत, पण त्या कलेला वावही मिळावा लागतो, कारण हे कलेचं युग आहे. कला हेच जीवन आहे. करा टाळ्या.
पैलवान राहुल जाधव यांच्यासाठी पैलवान योगेश गालिंदे यांच्याकडून 1000चं बक्षीस दिलेलं आहे. राहुल जाधवला नोंद घ्या.
आणि पंचाचा निर्णय संपलेल्या कुस्तीमध्ये.